मिनी मंत्रालय म्हणून ओळख असलेल्या जिल्हा परिषदेमध्ये माझी माती माझा देश उपक्रम मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. या उपक्रमाच्या अंतर्गत सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्रित येत स्वातंत्र्यवीरांना वंदन करून पंचप्राण शपथ घेतली. बुधवारी जिल्हा परिषदेच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख सभागृहामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांच्यासह सर्व कर्मचारी उपस्थित होते. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव कार्यक्रमाची सांगता समारोप म्हणून संपूर्ण देशासह जिल्ह्यातही माझी माती माझा देश उपक्रमाचे उत्साहामध्ये आयोजन करण्यात येत आहे. या कालावधीमध्ये जिल्ह्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये देशाच्या स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर 75 देशी वृक्ष लागवड करून अमृत वाटिका तयार करणे, देशाच्या स्वतंत्र रक्षणासाठी बलिदान केलेल्या स्वातंत्र्य सैनिक व शहीद वीरांच्या नावाने शिलाफलक तयार करणे, स्वातंत्र्य सैनिक वीरांना वंदन करणे, पंचप्राण शपथ घेणे व ध्वजारोहण कार्यक्रम आयोजन करणे इत्यादी 5 उपक्रम राबविण्यात येणार आहे. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष ग्रामसभेचे आयोजन देखील करण्यात आलं होतं. तसेच दिनांक 13 ते 15 ऑगस्ट या कालावधीमध्ये हर घर तिरंगा अभियान देखील राबविण्यात येणार आहे. माझी माती माझा देश हा उपक्रम स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाचा सांगता समारोप असल्यामुळे जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी ग्रामपंचायत स्तरावर होणाऱ्या या उपक्रमांमध्ये स्वयंस्फूर्तीने सहभागी होण्याचे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांनी केले आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.